जिल्ह्यातील किनवट तालुक्यातील दहेली गावाच्या शिवारात दोन अस्वल विहिरीत पडले. त्यापैकी एकाचा मृत्यू झाला. त्यापैकी एकाचा मृत्यू झाला, एकाला विहिरीतून काढण्यात यश आलं. किनवट वनपरिक्षेत्रातील हे दोन अस्वल पाण्याच्या शोधात मानवी वसाहतीकडे आले होते. दहेली गावालगतच्या एका शेतातील विहिरीत दोन्ही अस्वल पडले. दरम्यान आठ तासाच्या प्रयत्नानंतर एका अस्वलाला बाहेर काढण्यात वन विभागाला यश आले. एकाचा मात्र विहिरीत मृत्यू झाला.
पाहिलं ते
అబే వద్దు.
कसं करताय?
ఇదే కొట్టింది ಹಿಂದಿಂದ.
कसं करायला लागलं?
आता लात मारायला गेले की नाही, खपकीन असं मारलं की झटका त्याचं बाप निघतो.
ते पाणी कसं पाहतं ते
అభి
पाहिलं ते
అబే వద్దు.
कसं करताय?
ఇదే కొట్టింది ಹಿಂದಿಂದ.
कसं करायला लागलं?